नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपार झाले, गावाकडे आलेलो आपण. खास जरा गावकीची कामं होती आणि म्हटलेलं चला सुट्टी पण आहे तर सर्व फॅमिलीच आलेलो. गावाकडे थोडीशी मजा झाली, मस्ती झाली, पार्ट्या झाल्या, फिरणं झालं, बरंच काय काय झालं. आणि आता आपण निघतो आहे मुंबईच्या दिशेने. तर आज थोडं वरती वाडीमध्ये काम आहे, तिकडे जाणार आणि संध्याकाळी आपण मुंबईला परतीचा प्रवास चालू करू. तर गावाकडे असल्यावर अशी छोटी मोठी कामं चालूच असतात. दुपारचं शांत असं वातावरण आणि बघताय का शेवग्याच्या शेंगा थोड्याफार मुंबईला घेऊन चाललो आहे, कारण शेंगा अजून तेवढ्या तयार नाही झाल्यात, एक दहा एक दिवसात तयार होतील. मस्त मस्त शांतता पसरले आणि मोकळा एकदम परिसर. गावाकडे आल्यावर म्हणजे खूप छान वाटतं. आणि आज जरा सर्वच होतो, बहीण आलेली, बारकी ताई पण घर बांधल्यानंतर पहिल्यांदाच आलेली. नंतर सीड, अंकिता, मयुरी, अवनी, भाचा सर्वजण खूप धमाल केली या ट्रिपमध्ये. या बाजूला इकडे मच्छी सुकते, हे बघा सुकी मच्छी. टेरेसचा एक थोडासा आईला फायदा झाला की सुकवण्यासाठी चांगली जागा आहे. मांजरं वगैरे पटकन वरती येत नाहीत, त्यांना वासच जात नसेल ना खालपर्यंत, त्यामुळे मांजरं वरती येत नाहीत.
Matching.
Matching matching
Matching matching. ए तुझी ग्रीन आहे.
तसं ते
आमच्या दोघांनी मॅचिंग matching
matching matching.
हो, त्याला वाटतं तुझं ग्रीन आहे.
मजा आली अवनी गावाला? मजा आली ना खूप. आता परत कधी यायचं? हां, परत कधी?
ओय पोरा,
बुधवारी.
बुधवारी यायचं? ओके, चला निघायचं आता. बॅगा वगैरे.
आज संडे.
आज संडे आहे हो, म्हणून आलो.
मला आलो.
आज मंडे आहे, मंडे.
आज आहे मंडे.
चालेल चला.
आज मंडे.
हो चला
इकडे रे तू. ए साहेबा,
बघ काय
निघताना इकडे झोले असे भरलेले असतात गावाला जाताना. <laughs> बॅग बॅ हां, आईचं प्रेम.
आईचं प्रेम, आईचं प्रेम, माया.
आज स आज सगळ्यांनी प्रेम वाटून घेतली माझ्या वाटचं. हे बघा सगळे आले होते ना चिल्लर पिल्लर. दरवर्षी असं मीच येतो.
आईला दे, घरी आहेत आपल्या.
चला सामान लोड करा पटापट गाडीमध्ये.
हा यांना सगळं देऊ.
हां चला निघूया. गावाकडचा आपला राजवाडा लवकरच येऊ परत. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
अंकिता पहिल्यांदा
अंकिता पुन्हा येणार,
विचार आहे अंकिता,
येणार ना?
आता मला असं वाटतं की मम्मी पण येईल.
चला बाय बाय.
काहीतरी पाहिजे ना तिला आठवण.
हो चल, काय का ते झोपलेत?
एक दिवस
हा होय.
चला
बाबा घरी जातात मग.
मग आईस कुठं आहे?
बाबा साधी नाही अजून आहेत.
येते.
हाय. चला.
जा मग सावकाश जा.
हा अवनी जाग.
हो
आणि बाईक
बाय कर आईला. अवनी गेली.
तर इकडे मोठ्या घराचं काम सुरू आहे, मेन घर आमचं मूळ. तर इकडे लवकर मला वाटतं होळीच्या अगोदर झालं पाहिजे. चला हम्म चला.
ए काय आलं कधी तर आणि निघालं कधी?
हा? हा?
<laughs> एवढ्या लेट जेवते, एवढ्या लेट?
चाललो मग लगेच. जा चौकात जा. हा? होय.
दादा आता ना चला.
हात धर अवनी, तू पडणार आहे इकडे, हात धर
पुढली पाहुणे तो मित्र आहे, मित्राची बायको. होय पाहुणे काय बिंदास चालतंय.
हो आता दादा आहे ना, दादा आहे म्हणून तिचं चाललंय, तिथे ना हात पकडत ना.
हो. आणि इकडे या बाजूला मंदिराचं काम सुरू आहे. हे बघा, पप्पा इकडे पण लागलेत बरेचसे. मंदिराचं काम पण आपल्या हनुमान जयंतीच्या अगोदर टार्गेट तर आहे, बघूया कसं होतंय. बरंचसं सामान इकडे आहे, कारण वाडीत पण घराची कामं सुरू आहेत. आणि या बाजूला इकडे आता रस्त्याचं काम सुरू आहे. मला रस्त्याची काही टेक्निकच कळत नाही. आता हे टाकतात ना, हे असंच टाकतात, ह्याच्या खाली काय डांबर वगैरे नसते.
पप्पा, नालासोपारा असं आहे ना,
हां, नालासोपारा पण काम चालू आहे.
ते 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 कोपऱ्यात ठेवलं असं, हे मग मस्त ठेवलं होतं.
हो हो हम्म.
काय ते टंग टंग जाते.
हो हो हो. तर इकडे प्रॉब्लेम असा आहे की याची टेक्निक अशी असते काय कळतच नाही. हे जुन्या रस्त्यावरती त्यांनी खडी टाकली, त्याच्यावरती आता डांबर टाकतील आणि परत दुसरा लेअर टाकतील, झाला रस्ता. खाली तळाला रस्ता चिपकतो कसा तेच कळत नाही. आणि इकडे शांताराम मामाचा हा बांध बघा, रस्त्याच्या बाजूचा फाडीने बांधलेला, खाली दगड आहे आणि वरती फाडी आहे, मस्त आहे बघा. इथून चढायला एंट्री वगैरे आहे व्यवस्थित.
इथं जाऊन बघूया काय?
हे बघा, मस्त बांधलं डिझाईन. आपल्या गावातीलच आहेत कारागीर रविदादा वगैरे, तर त्यांनी असं सर्व केलेलं आहे नियोजन मस्त असं. हे पाईप ठेवतात पाणी जाण्यासाठी, बांध घालताना वगैरे असे पाईप ठेवले जातात आवर्जून, जेणेकरून पाणी पास होईल आणि या बांधाला लोड येणार नाही. इलेक्शन आले की गावात काय आणि मुंबईत काय, रस्ते बांधतात. रस्ते झाले, हां ये रस्ते झाले की मग गावकरी खुश, मतदार खुश. असो, कधीपर्यंत हे असं चालायचं काय माहिती. बाकीच्या गोष्टी पण झाल्या तर बरं होतील, फक्त रस्तेच होतात आणि पुढच्या पाच वर्षात उखडतात. हां, अशा पद्धतीचे कामच असतात की रस्ता तो दोन तीन वर्षातच खराब झाला पाहिजे, म्हणजे पाचव्या वर्षी परत तीच मागणी, रस्ता करा, रस्ता करा, रस्ता करा.
बाय
बाय
बाईला आहे ना, आईला बाय कर.
बाय कर म्हणे पा दे
बाय करायचं.
ता टाली द्या. चला येतो.
हा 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 चला चला,
हां
बाय.
नाही, बाय नाही करतो.
बाय बाय कर आईला, बाय कर ते बस. कधी येशील आता?
चला
उद्या परवा कधी पण.
चला या, करतो संध्याकाळी फोन करतो.
हा हा
हां चल
पोचून करतो.
उद्या परवा
आता ही विंडो नाही होणार
चल
चला.
बंद.
बाय.
चल बाय.
येऊ आई.
हा हा बाबा चला. हा हा.
बाय.
हां
आठवला बाय करायला.
चला निघालो आहे मुंबईच्या दिशेने. तर जाता जाता आपण marleshwar दर्शन करणार आहे, त्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सेपरेट येईलच, तर भेटू.
पप्पा
हां काय हां रात्री बिबट्या आलेला ना?
माऊला घेऊन गेला.
मी कोणाला फोन केला आणि
घेऊन गेला.
हो हो ओके.
हे चालेल ते सांग.
मुंबई गोवा हायवेला आलेलो आहे. त्या बाजूला इकडे मुंबई आपल्याला ॲक्च्युली जायचं आहे पण
दिवसातून दोन वेळा आलो, काल पण आलो, पण मोबाईल जायची काही इच्छा नाही झाली.
हां, तर पहिलं लेफ्ट घेऊ, संगमेश्वर मार्गे देवरुख marleshwar ला जाऊन दर्शन घेऊ आणि मग नंतर परत मुंबईला जाऊया. समोर बघताय धारेश्वर धबधबा. जरी तुम्हाला आता असा तो शांत एकदम वाटत असेल तरी पावसाळ्यामध्ये जे काय दृश्य असतं ते रौद्र आणि भयानक पण असतं. समोर बघताय श्री marleshwar तीर्थक्षेत्र आणि आतमध्ये गुहेमध्ये आपल्याला दर्शन घ्यायला जावं लागतं. चला मंडळी, मुंबईला जाता जाता आपण marleshwar देवस्थानामध्ये आलेलो, दर्शन वगैरे झालं छान पद्धतीने. आणि आता पुढे हां एलिफंट आहे तिथे, तर
त्याला कपडा ठेवलाय
कपडा ठेवलाय. हां, तर आता पुढचा आपला हा बघा आवनीचा एलिफंट.
ग्रीन कलर. हा बघा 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 बघ
<laughs> तर पुढचा आपला आता मुंबईचा प्रवास असणार आहे, तो आपण पुढे कंटिन्यू करू.
एलिफंट.
marleshwar चा खास.
वाव.
तर चला मंडळी, आता पुढचा प्रवास आपला मुंबईचा असणार आहे, तर चला कंटिन्यू करूया. चला परतीच्या प्रवासात आपण आंगवलीमध्ये आलो आहे आणि इथे आंगवलीमध्ये आहे ना श्री marleshwar देवालय, छान मंदिर आहे, सुंदर असं आद्य देवस्थान. हे बघा, आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. खूप सुंदर मंदिर आहे. मंदिरामध्ये आतमध्ये आलो ना की ते दीपस्तंभ आहे आणि मोठा परिसर आहे. दिवसातून आलो असतं तर बऱ्याच साऱ्या गोष्टी पाहायला मिळाल्या असत्या. आणि इकडे हे मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. आज सव्वीस जानेवारी, त्यामुळे सगळीकडे सी एन जीची बँड वाजलेली. तर आम्ही संगमेश्वरवरून निघालो, बऱ्याच ठिकाणी सी एन जी संपले होते. तर लोट्याच्या माळावरती आलो, तिकडे मात्र एक सी एन जी पंप आहे, तो चालू आहे. बरं वाटलं, टेन्शन नाही. आता भरूया. काल आम्ही डिंगणीमध्ये भरला होता, त्याच्यानंतर आज डायरेक्टली लोट्याच्या माळावर. चला इथे फुल करू एकदम, कारण एक पॉईंटवर आम्ही आलो होतो. फुल केली की पुढे एकदम महाड क्रॉस केला की मग काही टेन्शन नाही, मग पुढे आपल्याला मिळून जाईल.
रात्रीचे अकरा वाजलेत. आपण आता कशेडी बोगद्यामध्ये आहोत. आता जेवणासाठी स्टॉप घ्यायचा आहे पोलादपूरला.
पोलादपूर.
आज अकरा तर वाजलेत, जेवण घेऊ. पोलादपूरला थांबूया. पद्मावती दोन दोन चालल्यात या बघा.
सीझन आहे बाबा.
सीझन चाललं आहे. सीझन म्हणजे आज काय चोवीस पंचवीस सव्वीस लॉंग विकेंड.
सगळे सगळे निघाले रिटर्न.
रिटर्न आता घरी निघाले, उद्या जॉबला जायला.
येतो ना पण.
बारा चोवीस झालेत आणि आपण कुठे थांबलेलो? पोलादपूरला,
पोलादपूर लोहार.
लोहारला. इथे शेला ढाबा करून आहे. तर जेवण वगैरे उरकलं आहे. आता पुढचा प्रवास मुंबईच्या दिशेने. साडेबारा म्हणजे मला अजून इथून चार तास पकडूया साधारण.
साडेतीन चार तास.
हां, साडेचार म्हणजे चार चाळीसची मालाडवरून ट्रेन आहे पहिले विरारला जायला. ती ट्रेन आपण गाठू शकतोय. चला, C N G C N जीची लाईन बघा किती आहे. सकाळचे पाच वाजलेत आणि आपण आता आलो आहे मालाड स्टेशनला.
विरा
चला bye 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 bye.
bye bye.
जावा सावकाश. चल बाय रे.
पेन कुठे आहे ग हिचा?
चल,
हे बघ ते बिन बस सांगितलं बसली होती त्याच्यावर.
इथे होता तो.
गाडी येते विरार.
ती आत्ता गेली एक
हा तेव्हा पडलेला ना हातातून, तर नाही वाटत.
परत आले.
उठ उठ उभी राहा.
बरं लाल तर बाय काय दादाला झोपेत आहे.
आणि बाय कर सगळ्यांना, बाय कर.
ठीक आहे, ते पिन पण ट्रेन मध्ये लावत बस.
चल
चल रे.
चल, तू बोलू निवांत, झोप बीप, संध्याकाळी फोन कर मला.
चला चला बाय बाय, आरामात जा. थोडा वेळ आता आठ वाजेपर्यंत झोपायला निघायचं कामाला.
चालेल,
चल येऊ.
चल बाय.
काय बोलायचं पोचल्यावर मेसेज टाक.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरती आलेला आहे. विरार गाडी लागले वाटतं, लागले. पाच दहाची आहे ना? वाजले किती? नालासोपारा आलं आहे, पण इकडे लांब उभं राहावं लागतं कारण चढणारे असतात रिटर्नला. व्लॉग चालू है इधर, यूट्यूब पे वीडियो चालू है. ये kokankar avinash channel है मेरा.
चला, ॲक्च्युली नालासोपाराला ट्रेन भरते सुद्धा आणि संध्याकाळी ट्रेन खाली पण नालासोपारालाच होते. चला आता रिक्षा पकडूया आणि थेट घरी जाऊया. सकाळचे मंडळी साडे दहा झालेत. सकाळी ॲक्च्युली साधारण पाचच्या आसपास आपण आलो मालाडला आणि त्याच्यानंतर मग घरी येता येता पावणे सहा सहा वाजलेच. तर झोप काय झाले नाही अजून, पण ऑफिसला पण जायचं आहे. तर दोन तास झोपलो आणि मग जरा फ्रेश वगैरे चकाचक वगैरे झालो आहे. आता ऑफिसला जाऊया. तर छान ट्रिप झाली, छोटीशी ट्रिप होती दोन तीन दिवसाची, पण मजा आली. तर चला मंडळी, आता तरी ऑफिसला जायचं आहे. मुंबईला आहे थोडे दिवस, परत इलेक्शनसाठी जायचं आहे. आता काय सण चालू झाले, इलेक्शन आलं, महाशिवरात्री आली, होळी आली, मग हनुमान जयंती आली, लग्न आली, बरंच काय. आता हा सीझन आता चालू झाला, जो की मे महिन्यापर्यंत पाऊस पडेपर्यंत सीझन चालू राहतो, मग पावसाळा सुरू होईल. तर आता जाणं येणं तर वाढेल परत गावाला. तर चला मंडळी, प्रवास छान झाला. येता येता महादेवांचं पण दर्शन घेऊन आलो marleshwar मध्ये आणि त्याच्यानंतर छान वाटलं. ॲक्च्युली marleshwar मध्ये शक्यतो माझ्या वर्षातून एक दोन ट्रिप असतात, म्हणजे पावसाळ्यातून एखादी आणि उन्हाळ्यातून एखादी. तर नेहमी छानच वाटतं, छान ठिकाण आहे. कधी जर इकडे संगमेश्वर, देवरुख, रत्नागिरी पट्ट्याला जात आहे तर marleshwar ला आवर्जून जा. तर चला मंडळी, सर्वजण एकत्र होते, धमाल आली, मजा आली आणि सर्वांसोबतची खास ट्रिप होती. तर तात्पुरत्या स्वरूपात मंडळी आता तरी थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. इकडे शेलागरे आल्यात. हा पक्षीला ओळखता का? गावाला भरपूर असतात. ॲक्च्युली हा यांचा सीझन असतो वाटतं शेलागऱ्यांचा. चांगलं पिवळी चोच असते त्यांची, मस्त दिसतात.